अहो धमाल साऱ्या गावाची दादा, धमाल साऱ्या गावाची, धमाल साऱ्या गावाची, लय लय धमाल साऱ्या गावाची.
राणा कुठं चाललाय?
आबा मी जरा गावात जाऊन येतो.
रानात बी चक्कर हाणून ये.
ऐका की, जर कोणी विचारलं घरी येऊन कुठं गेलताय तर गावात गेलाय म्हणून सांगा.
हा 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 हा, ते ऊसाचं पाणी हे सगळं बघ व्यवस्थित.
अहो, रानात नाही मी चाललो, गावात चाललोय.
अरे चक्कर हाण म्हणतोय मी.
बरं चालतंय चालतंय, ठीक आहे, चालतंय की.
हा, ते बी दोन्ही बघ काम. हा, ये जाऊन ये लवकर.
हो
नाही संध्याकाळी लवकर ये घरी, ना तर आम्ही जेवत राहतोय.
येतो येतो, कोणी आलं तर सांगा गावात गेलाय म्हणून.
हा हा, सांगतो. हा हा, सांगतो सांगतो.
काय बया, हे ह्या पाटलाला हजार वेळा सांगितलं बाया बघ म्हणून, माझ्याच माग का हात धुवून लागतो काय कळतच नाही बाया हे. हा किती वेळा सांगितलं गावात झालंय खंडीभर, हा उन्हातानात मरायचं एकटीने आणि ह्यानी बायाच बघायला नको. हा एकटीने कर कर किती करायचं परत म्हणायचा हे काय बाईने काम केलंय तवा.
काय बडबड चालली? हा
अयो काय अहो किती बिली मी, आवाज तरी द्यायचा ना पाठीमाग मी आलोय म्हणून.
का
हा
बेसारखं काय एवढं तवा? हा मग
बेसारखं काय म्हणजे अव रानात किती मांदाळ गावात एकटीने एकराला येडा दिला, साऱ्या बाया सोडायच्या आणि मलाच जा म्हणायचं, पुरा बाया तूच जा. हा
पाटलाचं रान आहे, बेची काय गरज नाही,
पाटला तर रान आहे पण पाटलाला बाया बघायला नको वाटतं, एकटीने कवर करू मी. हा
एकटीच काम आहे, कशाला पन्नास बाया बोलवायच्या.
आता कर मला जोर. अव मला मागचा बी पगार द्या आणि आताचा बी पगार द्या, मला घरात सामान आणायचं या. हा
सामान काय असेल ते सांगा, त्या दुकानदाराला सांगतो मी द्यायला. काय
म्हणजे तुम्ही नसताना मला दुकानदार कसं सामान देईल?
पाटील आहे, पाटलाने सांगितलं देणारच की तू.
होय बरं पाटला नाही हाय मग माझं आता घरात धान्य नाही काय नाही.
मग
हा नुसत्या बाजारावर माझं बागेल का?
काय संपलंय सांगा की.
सगळं संपलं या.
पण बरं का फुलाबाई, बरं का काय म्हणा, पण आज तुम्ही लयच भारी दिसताय बरं का, लय भारी दिसताय आज.
हा हाय का कोण बघायला? हा काय म्हणला आता घेऊन बिऊन जायचा विचार आहे का?
ते घेऊन कशाला जातोय, पाटलीन आहे की.
मग पाटले नाही होय मग कस काय म्हणताय?
मग काय नाही, पण ते काश्मीरी बाया कशा असतात सेम तसा दिसताय तुम्ही.
हा आता बाया काय खरं नाही गाड्या. अव माणसं काय म्हणताल, बरं झालं बाया नाही त्या इथं, नाही तर बाया म्हणल्या असत्या बघा पाटलाला काय बी व्हायला लागलं.
बाया नाही नाही, बाया असले म्हणून त्याचं काय एवढं काय भ्यायचंय त्याला, आपण आहे की खंबीर त्याला.
हा काय काय बेचय म्हणजे एखादी बाय जाऊन जर पाटलीनीला म्हणली तर म्हणा ही बाय कामालाच आणायची नाही. हा मग झालं का माझ्या पडलं का हातावर पाणी?
त्याला काय तवा पाटली पाटलीनाला आपण आहे ना खंबीर तिला बोलायला काय करायला, ती अशी काय बोलल्यावर.
होय अव सगळं झालं खरं.
लगा ही गडी कुठे गेल्या रे?
आयला एक कोंबड खात टाकायला लावलं होतं वरच्या रानाला आणि खालच्या रानात पाणी सोड म्हणलं होतं, पाणी फुटून बाहेर चाललंय. आ कुशाला काही करत्यातला का त्या अण्णा पाटलांनी बोलू बोलावले असतील बरं का यांना.
माझं पोरांचं शाळेचं नडतंय, परत ना आणखीन सगळं धान्याचं ह्याचं नडतंय, बाजार हाटाचं नडतंय. हा म्या काय करायचं?
मला मला सांगत जा की.
पण लवकर जर बाया जास्त सांगितल्या असत्या तर लवकर झालं असतं का नाही सांगा तुम्ही?
लय बायांचं काम नाही, तुमचंच काम आहे फक्त इथं.
हा माझंच काम पण अहो एखादं काय म्हणून हे बायांना सांगत नाही, ह्या बायाला चिकटीला कसं सांगते ती या
नुसतं नादावतं गाड्यांना काही, दुसऱ्याला नादवू नका रे तुम्ही. अरे काय का माणसं आहे का तुम्ही?
बाय तुम्ही आहेच तसं, कामाची बाय आहे तुम्ही, त्याच्यामुळं सांगायला लागतंय बरं का फुलाबाय.
कामाचे बाय गामना गामा आला, डबा आणला नाही काय नाही, उपतापाशी सकाळपासून हाया.
आयला मेकअप तर हाय असा दिसतोय तोंडावर.
हा
त्या अण्णा पाटलाकडे जातो घ्या तिकडे. आलं का?
हा
मेकअप म्हणजे मेकअपला काय पाणी ओतून यावं लागतं असं पाणी.
आता कुठं घाम दिसना काय व्हायना आणि घाम आलाय ना आमका आलाय.
आता डोक्याला बांधल्यावर घाम येईन का व, सारखी अशी पुसती की सारखं असं करावं लागतंय.
ए लका ए आला काही काय भानगड आहे का?
नाही पण तुम्ही भारीच आहे बरं का, दिसाय बी भारी आहे आणि सगळ्याच गोष्टी भारी आहेत.
ए अण्णा पाटील आल्या का? आयला काय पोरगा आहे गाड्या एवढा गाड्या, कुशाल मांडीव बसलाय का? अरे काय माणूस आहे का जनावर आहे का तुला का? हा आता त्याच्या घरी जातो आणि त्याच्या बापाला म्हणतो हीच वळण लावलंय का पाटलाला, पाटील केला का गावानी? हे होय पाटील असला. बस बस मांड्यावर बस त्या बायांच्या. अरे काय पाटील आहे का तू सोंगायला का? अरे लाज वाटाय पाहिजे का तुला थोडी तरी? यासाठी गावाने तुला पाटील की दिली वय रे. बघ तुझ्या बापाकडे जातो आता.
अरे ट्रॅक्टरला काय झालंय? आयल बदली करायचा कुठे गेला काय कळ ना, हे जो काय फिटर बोलावा लागतो काय?
ए आता अण्णा पाटील कुठे?
काय झालं? आ, गेला रानात, आ, गेला बायाला आले तर खुरपायला.
कशाला कशाला बायांच्या माग लावलाय का बायांच्या मांडीव बसायला लावलाय रे?
आता असं नाही राव बसणारा पोरगा तसले.
काय नाही म्हण सांगतोय का मला तो.
अहो तुम्हाला कसं काय सांगून काही होत नाही.
मी बघितलंय, मी स्वतः बघितलंय.
अहो नाही तसा पोरगा माझा.
लय शहाणा पोरगा आयला का सांगतोय का?
हा पोरगा आहे शहाणा, मला विश्वास आहे ना त्याचा.
काय नको अजिबात तसल्या बाता हाण नको अजिबात.
तू तुम्ही कसं काय हे करता त्याला?
मी बघितलंय स्वतः जाता जाता.
काय बघ बघितला ते बाकीचे काय हे नाही ते का?
आता कुठे गेलाय तो?
आता गेला सर कुठे राहणार
मलाही बरोबर नाही बरं का दिसत, सांगतोय आधीच.
नाही तर गावात गेला असेल.
आता तुझ्या पोरगा तुझा आहे म्हण तू घे झाकून.
झाकून कशाला घेतोय ता?
मग काय त्याला का?
नाही नाही तू तुम्ही चुकीच सांगता मला काहीतरी.
अरे तुमच्या बायांना असं केल्यावर जमल का रे?
नाही नाही पण ते पोरगा तसा नाहीच माझा.
पण लोकांच्या बाया म्हणजे गरीबाच्या बाया त्यात खोरपायला.
हो मान्य आहे की.
ही डोक्यात राहू दे. ए काय रे बरोबर का?
बरोबर आहे बरोबर आहे. नाही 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 तुम्ही चुकीच सांगताय दोघं बी.
खायला का सांगतोय का? अरे आम्ही दोघांनी बघितलंय.
नाही चुकीचंच आहे सगळं.
तुला मी नीट सांगतोय बर का, तुला मी अजून नीटच सांगतोय.
नाही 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 खोटं कोण खोटं बोलताय?
खोटं बोलतात.
तुम्ही खोटं बोलताय मला.
आम्ही नाही खोटं बोलणार, आम्ही दोघं होतो, आम्ही दोघांनी बघितलंय.
मी बघणार की मी विचारतो सला संध्याकाळी.
संध्याकाळी जर आला ना तो अन्या, त्याच्याकडे बघतो मग मी बी.
हा काय बघताय तेव्हा? मी आहे की बघू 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 हा बघू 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 बघू.
बर बघ, तुला सांगतो मी, ये म्हणा त्याला गावात, तुला सांगतो मी. ए चल रे, चल बघू. ए यार काय चाललंय का
काय आपण निवांत बसले बघ आता.
तुम्हाला? काय बाबा बसलाय मोबाईल बघत मस्त पैकी आहे का नाही?
काय आता काम आहे सगळे उरकले ते, आता काय कामच नाही. मोबाईल मध्ये थोडा वेळ नको घालवायला.
तर घालावला पाहिजे. मी बी गेलतो रानात, पाणी चाललंय रानात, ऊसाला तोड आली, कारखाना झालाय चालू, गेले ट्रॅक्टर भरत्यात, बैलगाड्या गेल्या भरून, ट्रॅक्टर ही झालाय.
बोला की आता काय म्हणताय मग. हा बर बर बर
तुला माहिती आहे का काय झालंय ती?
काय झालं बोला की.
अरे त्या अण्णा पाटलांनी बाया रानात नेल्यात खुरपायला,
खुरपाय तर सगळ्याच्यात राहणार जाते, बोला की.
जात्यात का नाही?
हा पुढं काय?
पण त्या अण्णा पाटलांनी काय केलंय माहिती आहे का?
हा
एका बायच्या मांडीवर बसलेला मी बघितलंय.
अरे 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 पाटील चांगलं चाटाळ दिसतंय का मग?
अरे काय तुला सांगायचंय का येड्या. मग त्याच्या बापाला मी सांगितलंय बर का, पण त्याच्या बापाच्या कानातच किंगऱ्या वाजावतो, अशा वाजावतो की तू बघत राहा गाड्या.
होय, मी तर पाटला लय चांगला समजत होतो.
कशाचा चांगला आणि कशाचा लागा यायला का?
हा काय राव हे मग पाटलानं नाटक लावले.
अरे त्याला वाईट थोडी लाज वाटाय पाहिजे का, थोडी तरी लाज वाटाय पाहिजे.
हा होय, नाही वा वाटली पाहिजे लाज, हे काय असलं बरोबर नाही पण.
अरे लोकांच्या आया बाया गरीबाच्या कामाला जात्यात म्हणजे काय इडी आहेत वय ती?
हो खरंय खरंय खरंय, असं चांगलं राहिलं पाहिजे.
हा आहे का नाही?
हो मग नाही नाही येणार नाही, बरोबर आहे.
उद्या आपल्यात येतील का बाया त्या? मग ह्याला अकलीचा भाग आहे का काय?
आपा आता या पाटलाकडे आपण काय करू, जरा चांगलं बघू.
अरे ह्याला लाज वाटाय पाहिजे. पाटील आला का गावचा?
वाटली पाहिजे वाटली पाहिजे मग.
हा थोडं तरी वाईट जाणार नाही मनाला लाजाव की.
बर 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 पाटलाकडे आपण बघू.
ही काय पद्धत आहे का रे?
नाही ना पद्धत अजिबात नाही, मला बी नाही पटली.
अरे लोक अरे लोकांच्या बाया म्हणजे आपल्याच बाया आहेत असं म्हणून काम करून घ्यायचं असतं.
हो मग काय तर आपल्याच बाया आहे त्या, बरोबर, आपल्या आया बहिणी आहे त्या.
नालायकासारखा वागतोय का तो?
हा मग काय तर.
हा बर बघू, मी जातो त्याच्या वडिलाकडे, आपण दोघं जाऊ.
हम्म दोघं जाऊ नाही, आपण आपण चांगलंच पिटू राह, लय भारी पिटू.
नाही चांगलं पिटून आहे त्याला लागा. मी आता काय तुला सांगायचंय, बघू आता त्याला मी असा.
हा तुम्ही या, तुम्ही चांगलं दोघं आपण कामाला लावू, उद्या पाटलालाच कामाला लावू.
बर बघू त्याकडे बघतो मीच, जाऊ का?
चालते चालते या. हो या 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 या.
आता देवाच्या पाया पडते आणि घरी जाते, स्वयंपाक करते पोरांना.
थांबा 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 थांबा, कुठे चाललाय फुलाबाई?
बोला. दिसना आता इथं मंदिर आहे म्हणल्यावर कुठे चालली ती?
आताच उसातनं निघाल्याला बघितलंय.
आता उसात निघालं म्हणजे काय उसाच्या बाहेर नाही यायचं का मग?
सगळ्या गावात तुमचं पाटलाचं लपड चाललंय.
पाटलाच्यात मी कामाला जाते, लपडी करायला नाही जा.
गावातली बारकी बारकी पोरं सुद्धा म्हणते ती पाटलाचं तुमचं लपड आहे म्हणून.
कोणचा किरड्या मानला बरं?
कुठला किरड्या म्हणजे ते आपणच सांगितलंय.
आपण सांगितलं जाते आपाला घेऊन.
आणि ऐका की ऐका की तुम्ही त्या पाटलाच्या नादाच लागू नका. लय चाट लय चाटाळ आहे पाटील, आधीच एका बाई संग त्याचं लपड आहे.
म्हणजे काय त्याच्या नादी लागायला जाते काय मी? मी कामाला जाते, त्याच्यात लपडी करायला जात नाही काय?
अहो तुम्ही त्या पाटलाच्या नादाला लागण्यापेक्षा असं करा की आमच्या संग येता का फिराय?
कसं करू? का आमची कुठे नदीला गेले ते काय तुझ्या माग लागायला?
अहो आणि तेव्हा आमच्यात काय कमी असं?
कधी काय तुझे अजून वर असू दे, तुझं काय असायचंय ते.
अहो पाटलापेक्षा लय भारी सांभाळेल.
हा सांभाळायला वय असे काय एकर जमीन घेऊन द्यायचंय काय मला?
हा चला की तुम्ही एकदा येऊन तर बघा.
हा होय, मला काय, मी काय अशी तशी वाटले काय तुला?
पण तुमच्या दोघाची चर्चा बाबा लय चालली गाव, लय लय चालली लय.
तिकडे लक चालू दे की, मला काय घेणं देणं नाही त्याच.
ती पाटील मुलकाचा चाटाळ आधीच एका बाई संघ आहे आणि तुम्ही कशाला त्याच्या नादाला लागलाय?
पण मला ते पाटील कोणासंग गेला नाही गेला मला घेणं देणं नाही. मी त्याच्यात कामाला जाते. ज्यावेळेस त्याची बायको ती म्हणा ना माझ्यात येऊ नको, तिथनं पुढं मी बघीन.
का मला जाताय त्या सगळा ऊस मोडलाय तुमचा जवळजवळ अर्धा एकर.
तो आता काय बघाय आम्ही लुलतोय का काय करतोय ती?
मी बी बघून मी बी सगळं बघून आलोय. प्रत्येक बांधाव बघल तिथं तुमचाच राडा.
हा मग तू काय तेवढंच बघाय होता काय तुझं?
आता काय सांगावं?
तुझी बायको काय करते तुला माहिती आहे का?
बायको काय करते कशाला बघायला जातोय, पण सगळं कळल्या माणूस मागं लागतंय का नाही बघायला?
होय, तो आलता का बघायला तिथं आम्ही काय करतोय ती?
ते मला कशाला काय म्हणतात?
खुरापतोय का काय करतोय ते आलता बघा.
अहो पण मला तुम्ही बोलूच नका. ते आपण उठावले सगळ्या गावात तुमच्या दोघाचं, ते आपण उठावले तुमचं दोघाचं आहे म्हणून.
चल मला ते आपा दाखव कुठे, ते आपाला घेऊन ये जा. आपाने उठवू नाही तर तिकडे मावाळ उठवू.
अहो नीट राहा, गावला दोघा तिघाच्या चावडीत तर लय वाटोळ होईल तुमचं.
चल मला ते आपा दाखव, आपाकडे बघते त्या किरड्याकड.
लगा काय तो पाटील आहे होय लगा असला निस्ता पाटील, निस्ता म्हणाय पाटील, लय आटील आणि नाव पाटील. अरे पाटील लोकांच्या बाया घेऊन बस मांडीवर. अरे काय तुझं काम चाललंय, असलं काम करत्यात वर. तुझ्या बापाला विचारतो मी, काय पोराला हे असलं वळण लावलंय वर, ये आमच्या रानात बघायला. अरे पाटील आहे वय तो, हे वय पाटलाचं काम आलं का?
हो का आपलं काय भांडण नाही, हे आपा आणि तुम्ही गोंधून घ्या तिकडे, मी निघालो.
हे यार गोंधून घ्या माझी. काय भानगड
नाही ना आपा काय उठवलंय सगळ्या गावात तुम्ही?
हाय, हीच परिस्थिती खरी आहे ती सांगितली.
काय परिस्थिती खरी आहे?
काय त्या पाटलाच्या मांडीवर जाऊन बसायची कारण होती?
तू काय, तुम्ही काय माझं बागवा येत आहे का घरी?
अरे भागवायचा विषय येत नाही, तू का बसली होती त्याच्या मांडीवर?
हा मग का म्हणजे काय माझं काय कोण नवरं बोर आहेत काय?
नवऱ्यापाशी काय, नवऱ्यानेच बसावं मग नियम आहे का काय?
हा मग नवरच बसतात जवळ, संबंधच नाही दुसऱ्याच्या बायांना बोट दाखवायची.
नाही नाही, असं अजिबात झालं नाही पाहिजे. हे अजिबात नाही, असलं वळण लागलं नाही पाहिजे बायांना बाकीच्या.
मी त्याबरोबर लग्न करेल, तुमच्या काय बापात जात या?
पण हिथं करायचं नाही, तो आपली तिकडे झक मार तुझी बाहेर जाऊन.
ते माझी मी कुठं बी करेल, तुम्ही काय माझा मालक नाही, तुम्ही काय माझा मालक नाही मला बोलायला तसलं.
अजिबात करायचं नाही तसलं, तुला सांगतोय बघ. मालकाचा नीट बोलायचं बरं का, तुला सांगतोय मी आधी.
नीट बोलायचं, नीट बोलायचं.
हा नीटच राहायचं हिसाबात,
तुमचं आहे का ते त्याच्या वावरात मी कामाला जाते या.
आपल्या हिसाबात राहायचं आपण.
आपण बी हिशोबातच राहायचं, आपण ना ते माझं मी बघेल, मांडी बसायचं त्याच्या गांडीवर बसायचं ते.
मग कशाला त्याच्या मांडीवर बसले होते? मी बघितलंय मी स्वतः डोळ्यांनी, तू नको सांगूच बाकीचं.
तू सांग नको म्हणजे ते कोण सांगणार मला?
मग काय बसले होते मांडीवर? त्याच्या बापाला विचारतो मी, असलं लावल्या का वळण?
मग ते त्याला बोलायचं आणि त्याला बोलायचं, मला बोलायचं आणि भांडायचा संबंध नाही.
मग गावानी तुला नाही नाही गावानी त्याला पाटलाला पाटील केलाय, असं लोकांच्या मांडीवर बसाय केला काय पाटील?
तो काय तुम्ही काय माझा पगार देत नाही. ते तिकडे गावाला विचारायचं, गावाला विचारायचं आणि त्या पाटलाला विचारायचं, ते पुढे मला बोलायचं.
बर बघू बघू, मी विचारतो त्याला, मी विचारतो मग तुझ्याकडे बघतो.
हा मी त्या पाटलाच्याच कामाला जाते, मला कुण्या बोट दावलं तर बोटच कापून ठेवीन.
मग मी त्याच्याकडे जातो, विचारतो त्याला, नाही तुझ्या जेपरीचा गाणा घातला मला विचार काय वरती काय ताकद आहे.
जे प्रेका तुमचं खालचं ओढून घेते तेच बघ.
आयला आज जरा भारीच वाटलं बरं का. आयला दहा बाया कामाला ठेवण्यापेक्षा एक बाय ठेवलेली बरी, एकदम ओके काम बी होतंय, गप्पा छप्पा होत्यात मस्त एकदम.
अरे कुठे गेला होता अण्णा?
आयला आबा मला हीच तुमची गोष्ट पटत नाही बघा.
अरे सकाळपासून तुला हुडकतोय लागा.
अहो पण तुम्हाला दिसत नाही का आता रानात नाही आलो? हा
रानात नाही पण गावात काय चर्चा चालली?
काय चालली चर्चा?
काय तुझं लगा काय बी करतोय का रानात जाऊन?
काय करतोय?
काय बाय म्हणतो घेऊन बसते ते, काय करतोय माझ्यापर्यंत कानापर्यंत आलं माझ्या.
बाया रानात कामाला नसतात का?
अरे असते ते की, पण तू काय दुसरं लपडीबाजी म्हणते ते, काय करतोय तू?
त्याला काय पण बोलू नका राव. हा
बा आता माझ्या कानावर आलं मग ते नको बोलायला तुला.
तुम्हाला बोलता येत नाही का?
हा तू काय जरा शहर वाक्य राह थोडा.
कसं वागाय पाहिजे, कसं वागाय पाहिजे?
हा माझं सगळं आबरून आबरू घालवतो का काय तो तू?
अहो पाटील आहे म्हणल्याने कुणी काय बोलणारच की.
अरे पाटील आहे म्हणून मग हे गावाचं काय बघतो का नाही?
हा
काय म्हणताय काय नाही बोलत?
हा बा, लय आवाज चढवून बोलू नका, बाकीचे ते शेजारच्या रानातले बी लोक ऐकतात.
अरे ऐकायचं काय, ऐकू दे की त्यांना बी कळेल आपला काय पोरग आहे म्हणून.
याला ही चुकीचं आहे बरं का सगळं.
मग काय ना काय चुकीचं म्हणजे मला चुकीचं करतोय तो.
हा नाही नाही तुम्ही दुसऱ्याचं ऐकून काय पण बोलू नका मला.
कसं काय बोलू नको, माझ्या बरोबर सारखं येते कोण नाही कोण सांगायला काय करतोय म्हणून.
हा आता काय रानात जायचं सोडून देऊ का त्यांच्यासाठी? हा
मग रानाचा आज पण चांगल्या पानानं जा ना, बाया घेऊन बसतोय.
का दारू दारू पिऊन गेलोय का?
मग काय करतोय तो? दारू पितो का काय करतो? घराच्या बाहेर आला काय करतो मला माहित आहे.
हो बाया रानात कामाला येणार नाहीत ना, काय गडी येणार का खुरपायला? हा
गडी नाही येत बाय येत त्याच्यात मानणं बरोबर आहे, पण तू व्यवस्थित काम करून घे ना.
बरं ठीक आहे, इथं काय कालवा करू नका, चला घरी गेल्यानं काय असेल ते बोलू.
काय घरी गेल्या काय काय करू नका मग.
चला चला इथं कालवा करू नका, चला घरी चला.
हा उगाच नका काय करत बसतोय.